एक प्लेअर जी मागच्या आठवड्यापर्यंत टीममध्ये नव्हती, एक प्लेअर जिच्यावर स्लो खेळण्याची टीका झाली, एक प्लेअर जिच्याकडून स्कोर झालाच नाही. या तिघींनी मिळून काय केलं तर टीम इंडियाला वर्ल्ड कप जिंकून दिला. या तिघींनी बेस रचला. एकीनं पुढे सरकून सिक्स ठोकले, एकीनं पंजा खोलला आणि एकीच्या थ्रोनं विषय एंड केला. सगळ्याची सांगता झाली. टीम इंडियानं बावन्न रन्सनं वर्ल्ड कप फायनल जिंकली. या बातमीनं भारतीय महिलांनी पहिल्यांदा वर्ल्ड कप जिंकला. पण नेमकं घडलं काय? दोन मीटरचं अंतर कसं गेम चेंजर ठरलं? पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, तुम्ही पाहताय पुढचा विचार. मॅचची सुरुवात झाली ती पावसाच्या बॅटिंगमुळे. पाच वाजता मॅच सुरू झाली आणि भारतासाठी पहिला डाव हुकला तो टॉसचा. साऊथ आफ्रिकेनं टॉस जिंकला आणि पहिली बॉलिंग घेतली. पिच पावसामुळे थोडं डॅम्प होतं, बाउन्स कमी होता, पण स्पिनला चांगली मदत मिळणार होती आणि तसंच दिसलं सुद्धा. दुसऱ्या इनिंगमध्ये दव पडल्यामुळे बॉल ओला होतो, त्यामुळे बॉलिंग साहजिकच अवघड जाते. त्यात आफ्रिकेची बॅटिंग लाईनअप नवव्या नंबरपर्यंत असल्यानं टीम इंडियाला त्यांना मोठं टार्गेट देणं भाग होतं. भारताची ओपनिंग पेअर अर्थातच स्मृती मानधना आणि Shafali Verma होती. शफालीसाठी ही दुसरीच वर्ल्ड कप मॅच, तर स्मृतीला आपण बिग मॅच प्लेअर आहोत हे दाखवून द्यायचं होतं. प्रेशर प्रचंड होतं. त्यात सुरुवात मेडन ओव्हरनं झाली, पण शफालीनं पहिलाच बॉल खेळला तो बाउंड्री मारत. पहिल्या दहा ओव्हरमध्ये या दोघींनी चौसष्ट रन्स केले. रिधम सापडला होता. त्यातही विकेट न गेल्यानं तीनशे पन्नासच्या स्कोरचं स्वप्न इथंच बघितलं गेलं, कारण ओव्हरला एक दोन फोर येत स्कोर पळत होता. फॉर not out एकशे चारवर जाणं, ते सुद्धा फायनलच्या प्रेशरमध्ये, ही टीम इंडियासाठी बेस्ट गोष्ट होती. पण स्मृती पंचेचाळीसवर असताना आऊट झाली. या टुर्नामेंटमध्ये स्मृती लेफ्ट आर्म स्पिनरसमोर चौथ्यांदा आऊट झाली. त्या तिनं नेहमीप्रमाणे खुलून न खेळता थोडासा हात आखडता घेतला. तिच्यावर प्रेशर बिल्ड झालं आणि तेच गेम करणारं ठरलं. पण स्मृतीच्या विकेटनं म्हणावं इतकं बरं दिलं नाही, कारण शफाली भक्कमपणे उभी होती. तिनं मॅचचा पहिला सिक्स स्टेप आउट करून बॉलरच्या डोक्यावरून मारला. तिची फिफ्टी आली एकोणपन्नास बॉलमध्ये. तिच्या पायाला क्रॅम्प्स आले, तिला मेडिकल हेल्प घ्यावी लागली. तिनं दोन बॉल जाऊ दिले आणि पुन्हा पुढ्यात सिक्स मारला. ताकदीनं शफाली खतरनाक खेळत होती. तिच्या फ्लिकमध्ये जान होती, पुढे सरकायची हिंमत होती. तिच्या बॉडी लँग्वेजमध्ये प्रेशर अजिबात नव्हतं. स्मृती थोडी अडखळत असताना तिनं स्वतःहून जबाबदारी घेतली आणि निव्वळ फायरिंग केली. वर्ल्ड कप फायनलमधली तिची सेंचुरी अगदी टप्प्यात आलेली, पण ती सत्त्याऐंशीवर आऊट झाली. दमट वातावरण, चांगली रनिंग बिटवीन the wicket यामुळे ती दमलेली. त्यात समोरच्या एंडनं रन्स येत नव्हते, त्यामुळे प्रेशर किंचित वाढलं. पण शफालीचे सत्त्याऐंशी रन्स हा टीम इंडियाच्या विजयाचा पाया होता. सेमीफायनल गाजवणाऱ्या हरमनप्रीत आणि जेमिमा फायनलमध्ये मोठा इम्पॅक्ट दाखवू शकल्या नाहीत, पण तरीही प्रेशर आलं नाही, कारण टीम इंडियाचा स्कोअर तगडा होता.